जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागात असलेल्या धडगाव तालुक्यातील तोरणमाळ येथे नंदुरबारच्या सातपुड्याच्या दुर्गम भागात असलेल्या तोरणमाळ येथील अनेक पक्षाचे कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात पक्ष प्रवेश केला आहे. पालकमंत्री माणिकराव कोकाटे आणि जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजीत मोरे यांच्या उपस्थितीत सरपंच, उपसरपंच आणि कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला आहे. ऐन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादीत झालेल्या पक्षप्रवेशामुळे राष्ट्रवादीला तोरणमाळ गटात मोठा फायदा होणार आहे. नंदुरबार राष्ट्रवादीच्या शेतकरी मेळाव्यात इतर पक्षाच्या सरपंच, उपसरपंच आणि कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी पक्ष प्रवेश केला. मंत्री माणिकराव कोकाटे आणि जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजीत मोरे यांच्या उपस्थितीत सातपुड्याच्या दुर्गम भागात असलेल्या तोरणमाळ येथील कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी पक्ष प्रवेश केला. परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या तोंडावर इतर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी पक्ष प्रवेश केल्याने निवडणुकीत याचा मोठा फायदा होणार आहे. तोरणमाळ हा गट राष्ट्रवादीच्या बालकिल्ला होणार असल्याने मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात पक्ष प्रवेश केल्याने जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत याचा मोठा फायदा होणार आहे. तर ज्या पक्षातून आलेलेही कार्यकर्ते होते त्या पक्षांना मोठा फटका बसला आहे. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषदेने पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपलेच उमेदवार निवडून येतील असा विश्वास देखील मंत्री माणिकराव कोकाटे यांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे राष्ट्रवादीत गेल्या काही दिवसापासून होत असलेली इनकमिंग जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत देखील याचा परिणाम होणार असून राष्ट्रवादीला चांगले दिवस येतील असा देखील विश्वास मंत्री कोकाटे यांनी व्यक्त केला. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.